श्री संत महिपती महाराज विद्यालय येथे मला जे बोलवलं त्याच्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं, तांभेरे ग्रामस्थांचं मनापासून आभार आहे. मी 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 पण तुमच्यासारखाच एक जिल्हा परिषद शाळेत शिकत होतो. म्हणजे जे तुम्ही जसे जिल्हा परिषदला तसाच मी पण जिल्हा परिषदला होतो. मी कुठे इंग्लिश मिडियमला गेलो नाही, म्हणजे जिल्हा परिषदपर्यंत शिकलो मी सातवीपर्यंत आमच्याच वडनेर गावामध्ये. आणि ते पण काय जास्त हुशार असं एक नंबर आला असं काही नाही माझा कधी, मी एकदम ॲव्हरेज स्टुडंट होतो. आणि जे जिल्हा परिषद शाळेनंतर माझं शिक्षण झाल्यानंतर मी पुढं कंदर माध्यमिक विद्यालयाला शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर ते सातवीला तिथं झाल्यानंतर सातवी आठवी मग मी नंतर परत पुढं माझे घरचे म्हटले का इथं जवळ असल्यापेक्षा बाहेर शिकायला जाय म्हणून मग नंतर माझं विद्या मंदिरला माझ्या घरच्यांनी ॲडमिशन करून दिलं आणि राहुरीला विद्या मंदिरला मी बसने जाऊन येऊन करायला लागलो. मग दहावीला मला जास्तीत जास्त नाही बरं का, पण मला 71% पडले. आणि 71% म्हणजे मला दहावीला 71% पडले. नंतर मी बारावीला राहुरी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तर तिथं मला एकदम एकदम कमी मार्क पडले. मला म्हणजे इंग्लिश जास्त येत नव्हतं ना, तर मला डायरेक्ट 45% पडले. खरंच म्हणजे मी सांगायचा डिफरन्स असा का दहावीला मला 71 पडले, बारावीला मला डायरेक्ट 45% पडले, म्हणजे एवढा मोठा डिफरन्स झाला. मग नंतर मी काय पुढं इंजिनिअरिंगला वगैरे घ्यायचं असं काही ठरवलंच नाही. डायरेक्ट म्हणलो प्लेन बीएससी करू आणि पोलीस भरती वगैरे करू आणि पोलीस बिलीस होऊ असं ठरवलं मी. आणि मग माझे घरचे म्हणे, म्हणजे घरच्यांनी मला कधी विरोध केलाच नाही, जे करायचं ते बिनधास्त कर म्हणे, फक्त नोकरी, फक्त त्यांचं फक्त एवढंच म्हणलं का नोकरीला लाग, कोणतीही नोकरी लाग, असं म्हणलेच नाही का हे कर स्पेसिफिक ते कर. मग मी घेतलं राहुरी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. पुढं माझी म्हणजे पूर्ण प्लेन बीएससी झाली. तर प्लेन बीएससी झाल्यानंतर पण मला जास्त टक्के नाही, 2017ला माझी प्लेन बीएससी झाली, तिथं मला 58% पडले. मग 58% पडल्यानंतर घरचे म्हणजे तुला जे करायचं ते कर बुवा, असं म्हणजे स्पेसिफिक फोर्स करतच नव्हते मला. मग मी म्हटलं मला MPSC करायची, मी पुण्याला जातो म्हटलं. मग ठीक आहे म्हणे, जा जा म्हणे पुण्याला. मग मी म्हणलो मला काय असं पुण्याला डायरेक्ट असं जायचं, मी कधी गेलेलोच नव्हतो बाहेर ना. मग माझे वडील माझ्या बरोबर आले, मग मला म्हणे क्लास लावते असं. मग मी युनिक तिथे अशा अकॅडमीची चौकशी केल्यानंतर युनिक अकॅडमी चौकशी केली, मग तिथं ते MPSCचे क्लास घेत होते. मग त्यांच्याकडं चौकशी केल्यानंतर ते म्हणले बाबा अशी फी वगैरे भरल्यानंतर असं एक वर्षाचा कोर्स आहे, तुम्ही करू शकता. मग मी एक वर्षाचा कोर्स केला, 2017 पासून 2018 पर्यंत एक कोर्स केला. आणि मग ते कोर्स कंप्लीट झाला. कोर्स असायचा सकाळी 8 ते 12 पर्यंत क्लास असायचा. क्लास झाल्यानंतर दुपारी जेवण करणे, झोपणे, जास्त जास्त सकाळचा जो अभ्यासाचा टाइम आहे तो जास्त जाणायचा. मग एक वर्ष माझ्या क्लासमध्ये गेला. मी 2018ला पहिली प्रिलिम्स दिली, तर 2018ला प्रिलिम्स, 18ला पहिली प्रिलिम्स फेल झालो, 19ला प्रिलिम दिली ती पण फेल झालो. आणि 2020 18 19ची प्रिलिम फेल झाल्यानंतर 20चा फॉर्म भरला. 20चा फॉर्म भरल्यानंतर जे पेपर आला एक महिना अगोदर, एक महिना अगोदर आला आणि कोरोना आला आणि पेपर पोस्टपोन झाला.
मग कोरोना आल्यानंतर मी पुण्यावरून माझं सगळं सामान घेऊन, पुस्तक घेऊन सगळं मी घरी आलो. मग घरचे मला तरी पण म्हटले अभ्यास चालू ठेव. मला कधी घरी आल्यानंतर काही काम सांगितलं नाही. तो बिन एकटा म्हणजे कंटिन्यू अभ्यासच कर म्हणायचे. मला कधी असं कामाचं प्रेशर केलंच नाही घरच्यांनी. मग मी अभ्यास करीतच राहिलो आणि 2020ची प्रिलिम, ती नंतर 20ची प्रिलिम 21ला झाली आमची. 21ला झाल्यानंतर ती प्रिलिम मी पास झालो 21ची. आणि मी पण ठरवलं 21ची पास, 20ची पास झालो तरच पुढची करीन, नाही तर मग करणारच नाही असं म्हटलं. पण ती 21ला झाली, 20ची प्रिलिम 21ला झाली. 20ची पास झाल्यानंतर मी मेन्स दिली. त्याच्यानंतर मेन्स दिली एक 5-6 महिन्यांनी. ते मेन्सला मला थोडे कमी मार्क आले, ती फेल झालो मी. नंतर 21ची पण मी प्री पास झालो, मेन्सला गेलो, मेन्स पण परत फेल झालो. म्हणजे असं मी नंतर 22ची प्री दिली. आता 21ची PSI झालो, ती 22च्या ॲडमध्ये प्री, 22च्या ॲडमध्ये मी PSI झालोय. मग 21, 22 माझे गेले, एक म्हणजे 21, 2, 22, 23 पर्यंत, आत्तापर्यंत म्हणजे 2017 पासून ते 2024 पर्यंत मी जवळजवळ 14-15 मेन्स दिले. म्हणजे प्री पास व्हायचो मी, पण मेन्सला कशी 5 मार्क, 2 मार्क, असे 10 मार्क, पण असे माझ्याकडून प्रत्येक वेळेस काहीतरी चुका होऊन माझ्याकडून मेन्स जायचे भाऊ. मग असं वाटायचं की यश सोडून कोणी देते. घरच्यांना मी आता सांगायचो, आता मी प्री पास झालोय, आता मेन्स पास झाल्यानंतर मला एक फिक्स पोस्ट भेटेल भाऊ. घरचे असे म्हणायचे की आता होईल भाऊ 4 वर्षात आमच्या मुलाचं काम, असं तो 4 महिन्यात, 5 महिन्यात. पण असे 4-5 महिने म्हणता मला 2017 ते 2024 म्हणजे जवळ कमीत कमी 7 वर्ष गेले मला. मग 2022ची आमची 22ची ॲड आली. 2022ला आली ती जूनमध्ये, ती 22ला ॲड आली आणि ती प्रिलिम झाली. प्रिलिम झाल्यानंतर 8 ऑक्टोबरला प्रिलिम झाली आमची, 8 ऑक्टोबर 2022ला. ती 22ला झाल्यानंतर परत ती मेन्स रिझल्ट लागण्यासाठी एक ट्रान्झॅक्शनचा इश्यू असल्यामुळं ती रिझल्ट लवकर लागला नाही त्याचा. एक वर्षच गेल्यानंतर एक वर्षाने झाला, म्हणजे 8 ऑक्टोबरला झाल्यानंतर परत एक वर्षाने तिची मेन्स झाली 2023ला. 23ला मेन्स झाल्यानंतर मेन्सला पण चांगला स्कोर आला. मग आम्ही ग्राउंड चालू केलं लगेच. दिवाळीला घरी आलो, दिवाळीनंतर लगेच 8 दिवसात गेलो आणि लगेच ग्राउंड चालू केलं. मग ग्राउंड चालू केलं, 4-5 महिने ग्राउंड केल्यानंतर माझं 31 मेला ग्राउंड होतं. 31 मेला ग्राउंड आम्ही अगोदरच एक दोन दिवस मुंबईला जाऊन गेलो आणि मुंबईला ग्राउंड दिले. ग्राउंड दिल्यानंतर ग्राउंड फक्त आपल्याला 100 पैकी 60 मार्क पडायचे आणि क्वालिफाय व्हायचे इंटरव्ह्यूला, असं होतं. ती ग्राउंडचे मार्क धरत नव्हते. मग आम्ही ग्राउंड देऊन आलो आणि 31 मेला ग्राउंड देऊन आलो, लगेच मी इंटरव्ह्यूची तयारी चालू केली. मग इंटरव्ह्यू माझा आता जस्ट 30 जुलैला इंटरव्ह्यू झाला आणि 30 जुलैला इंटरव्ह्यू झाला आणि लास्ट इंटरव्ह्यू 1 तारखेला होता, 1 ऑगस्टला. मग असे 2 दिवस होते. आता असं माहीत होतं, फिक्स माहीत होतं त्या दिवशी 5 वाजता रिझल्ट लागेल. मग अगोदरच 2 दिवसापासून अशी झोप यायला, रिझल्ट नाव येते का नाही असं वाटायचं. मग मी घरच्यांना म्हटलं 1 तारखेला रिझल्ट लागणार आहे. म्हणजे मी जास्त करून मला दुसऱ्या मित्रांबरोबर असं जास्त कॉन्टॅक्टच नव्हतो. मी जयनगरला अभ्यास करायचो ना, कोणाला कॉन्टॅक्ट करतच नव्हतो, फक्त घरच्यांना कॉल करायचो. एक तारखेला रिझल्ट लागेल म्हटलं मी 5ला. घरचे असे 5 वाजता, म्हणजे 5ला रिझल्ट नाही लागला, तिथे 6ला रिझल्ट लागला. तर घरचे 1 ते इतके टेन्शन मध्ये गेले, घरच्यांना वाटलं काय आलं म्हणून पोराचा फोन काय येणार बा, म्हणून मी सांगितलं होतं 5ला फोन करेल, तर फोन येईना म्हणून. नंतर जे 6ला रिझल्ट आला, मग मी सांगितलं बाबा तुमचा मुलगा, वडिलाला पहिला फोन केला, डायरेक्ट म्हणलो तर तो दादा मी झालो PSI म्हणून. तो वडिलांना इतका आनंद झाला का वडील गावातच होते, डायरेक्ट घरी गेले. म्हणजे सांगायचं असं का मी आता मी सांगतो एवढे दिवस काय गेले, दिवस म्हणजे 2017 ते 2024 म्हणजे 7 वर्ष गेले. म्हणजे मी ॲव्हरेज स्टुडंट होतो, म्हणजे त्याच्यात फक्त मी असं मी कधी कमी समजलं नाही का मला काय असं कमी येतं का मी लय जास्त हुशार आहे, फक्त अभ्यास करत राहायचं एवढं ठरवलं. कारण की मी जसं अभ्यास करायचो ना, कंटिन्यू कोणाला कॉल नाही काय नाही, जास्त फक्त कंटिन्यू अभ्यास करायचा असं ठरवलं होतं. सकाळी 8 वाजल्यापासून 8 ते 12, 8 ते 12 सलग 4 तास अभ्यास करायचो. 4 तास अभ्यास झाल्यानंतर 12 नंतर जेवायला यायचो, 1 वाजेपर्यंत जेवण करून 1ला झोपायचो, परत 2-2:30ला उठायचो, परत लायब्ररीत जायचो. त्याच्यानंतर तर डायरेक्ट संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कंटिन्यू अभ्यास करायचो. परत 8ला जेवण करायला आल्यानंतर जेवण करायचो 9 वाजेपर्यंत, आणि 9ला जेवण केल्यानंतर परत लायब्ररीत जायचो 11 वाजेपर्यंत. 11 वाजेपर्यंत लायब्ररीत आल्यानंतर 11ला आल्यानंतर परत झोप यायची म्हणून आम्ही रूममेट राहायचो ना, तर 3-4 जण असायचो. तर मग त्याच्यानंतर आल्यानंतर जे विषय अवघड होते आमचं डिस्कशन करायचं संध्याकाळी असं 12-1 वाजेपर्यंत, परत डिस्कशन करायचो असं 2 तास डिस्कशन करायचं, जे विषय अवघड आहे तेच डिस्कशन करायचो आणि मग त्याच्यात आम्हाला फायदा व्हायचा. आणि ते डिस्कशन झाल्यानंतर असं जे डिस्कशन करायचो आणि ते नंतर विचारल्यानंतर आम्हाला असं वाटायचं डिस्कशन जे विषय करतो का ते जास्त लक्षात राहते. मग त्याच्यामुळे आम्हाला आणखी त्या डिस्कशनचा एकमेकाच्या मित्रांचा जे सगळे आम्ही MPSCचा अभ्यास करायचो त्यांचा एकमेकाचा आम्हाला फायदा झाला. आणि आणखीन असं का म्हणजे मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तर कंटिन्यू फक्त अभ्यासाचं शेड्यूल एकदम बिझी ठेवलं. कधी असं जास्त करून लय कॉन्टॅक्ट करणे, असं कुठं फिरणे, म्हणजे 5-6 वर्षात मी कधी गावात पण असं जास्त येत नव्हतो, जत्रेला येत नव्हतो. एक मित्र होता त्याच्याबरोबर मी संध्याकाळी यायचो घरी, घरी थांबायचो, सकाळी लगेच परत 8 वाजता त्याच्याबरोबर निघून जायचो. कधी गावात नाही आलो काही नाही. फक्त जास्त म्हणजे कॉलेजपर्यंत एकदम फ्री राहिलो, पण कॉलेज नंतर इतकं बिझी शेड्यूल गेलं ना, फक्त आपल्याला MPSC pass व्हायचं. घरचे म्हणले नोकरीला लाग, घरच्यांनी कधी मला फोर्स नाही केला. मग मी म्हटलं फक्त जायचं ते MPSC post काढायची बुवा असं घर. त्याच्यामुळे मग मी फक्त सांगेन का प्रामाणिकपणे अभ्यास केला तर नक्की नक्की यश भेटतं. असं काही नाही का लय हुशार लागतं, काही नाही, फक्त वेळ द्यावा लागतो. आता आज तुम्ही इथं बसलेले याच्यातले नक्की नक्कीच तुम्ही प्रयत्न केला तर सगळे तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला लागू शकता. फक्त PSIच नाही तर अशा भरपूर पोस्ट आहे त्या MPSC मध्ये तुम्ही कलेक्टर होऊ शकता, काही होऊ शकता, तहसीलदार होऊ शकता, लय पोस्ट आहे अशा भरपूर. फक्त प्रयत्न करा आणि मनापासून एवढं सांगेन का मनापासून प्रयत्न केल्यावर नक्की यश भेटतं. आणि माझे 2 शब्द संपतो.
झाडावर चढणाऱ्या मुंग्या बघा, मुंग्या वर जातात आणि खाली पडतात, पुन्हा वर जाण्याचा प्रयत्न करतात. अशा सागरदादाने जवळजवळ 15-16 प्रिलियम दिल्या आणि यश संपादन केलं. खरोखरच सागरदादा, आपला आम्हाला आपल्या संपूर्ण पंचक्रोशीला अभिमान आहे. निश्चितच या दोघांच्या मार्फत आपल्या गावाचं नाव सुद्धा उज्ज्वल तुम्ही करणार आहात, कारण त्यांचं जे आताचं जे स्पीच आहे ते आपणा सर्वांसाठी खूप प्रेरणादायी असं आहे. आणि